विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत संकलित मूल्यमापन चाचणी परीक्षा क्रमांक 1 संभाव्य प्रश्नपत्रिका 2025, इयत्ता आठवी, विषय गणित. वेळ आहे 3 तास आणि गुण आहेत 80. तर पहा, अशा प्रकारच्या जास्तीत जास्त प्रश्नपत्रिकेचा जर सराव केला तर तुम्हाला अशा प्रकारचे जास्तीत जास्त चांगले गुण नक्कीच मिळणार आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, स्किप करू नका, कारण ही संभाव्य प्रश्नपत्रिका जी असते ना, यातील फार मोठा मदत होते पेपर्स लिहिताना आणि फार मोठ्या प्रमाणात प्रश्न पडण्याची शक्यता असते किंवा आपण एक अंदाज लावला असतो की अशा प्रकारची प्रश्नपत्रिका येऊ शकते. तर तुम्ही हा प्रश्नपत्रिका नक्की पहा, तुम्हाला आवडेल. चॅनलमध्ये नवीन असाल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मित्रमैत्रिणीपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांनाही याचा फायदा नक्की होईल. आणि हा तुम्हीसुद्धा प्रश्नपत्रिका वहीमध्ये लिहून घ्या, पाठांतरण करा, गणित प्रत्येक गणिताचा सराव करा, अशा प्रकारची वेगवेगळी गणिताचा सुद्धा सराव करा, कारण ही प्रश्नपत्रिका संभाव्य आहे. प्रश्न सर्व येतील असंही नाही आणि येणार नाहीत असंही नाही. संभाव्य प्रश्नपत्रिकेचा अर्थ असाच होतो की यातील काही प्रश्न येऊ शकतात किंवा अशा प्रकारचे प्रश्न येऊ शकतात. चला तर मग भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. आपण पाहूयात इयत्ता आठवी विषय संकलित मूल्य चाचणीचा विषय आपण घेणार आहोत इंग्लिश उद्याच्या पेपरमध्ये. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब पहिल्या करा, सबस्क्राईब करून शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका, म्हणजे मला उद्याचा व्हिडिओ टाकता येईल आणि तो तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचेल.